बाळानो, तुम्हाला मामा आवडतो का रे? मग आज आपण एक मामावरच गाणं घ्यायचं का? माझ्या मामाच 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 घर हाय माडीच. माझ्या मामाच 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 घर हाय माडीच. मामीला वेड लई साडीच. मामीला वेड लई साडीच. हे मामाच्या गोट्यात गाईच फार. हे मामाच्या गोट्यात गाईच फार. मामीला आवडते काढायला धार. मामीला आवडते काढायला धार. हे माझ्या मामाच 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 घर हाय माडीच. मामीला वेड लई साडीच. मामा करतो शेतात काम. मामा करतो शेतात काम. मामी पुसते पदराने घाम. मामी पुसते पदराने घाम. हे माझ्या मामाच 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 घर हाय माडीच. मामीला वेड लई साडीच. मामाच्या शेतात धान्य खूप. मामाच्या शेतात धान्य खूप. मामीला सारखी लागते भूक. मामीला सारखी भागते भूक. माझ्या मामाच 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 घर हाय माडीच. मामीला वेड लई साडीच.
मामा मामीचा संसार छान. हे मामा मामीचा संसार छान. मामाची मुलगी आहे गोरी पान. मामाची मुलगी आहे गोरी पान. माझ्या मामाचं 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 घर आहे माडीच. मामीला वेड लई साडीच. भाचा भाचीसाठी याला कशाची न तमा. भाचा भाचीसाठी याला कशाची न तमा. प्रत्येकाला हवा एक तरी मामा. प्रत्येकाला हवा एक तरी मामा. माझ्या मामाचं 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 घर हाय माडीच. मामीला वेड लई साडीच. माझ्या मामाचं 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 घर आहे माडीच. मामीला वेड हाय साडीच. माझ्या मामाचं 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 घर आहे माडीच. मामीला वेड लई साडीच. मामा मामीच्या नावानं.